नमस्कार, जय भीम पब्लिक. मी ऋषिकेश सुरेश सावंत पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग असा स्पेशल असा काही नाही आहे. आम्ही म्हणजे कुठं ना ऑर्डरला जाते ना कुठं बाहेर जाते ना काहीच नाही, पण ह्यासाठी बनवलं की आपले ऑर्डर संपले, त्यानंतर आपल्याला काय म्हणजे भेटलं नाही ना मी सोशल मीडियावर जास्त काय भेटलं बोलायला ना काहीच नाही. खूप जणांचे मेसेज आले, कमेंट्स आले, माझ्या परीने मी रिप्लाय केले त्यांना काय करायचे होते ते. आणि खूप जणांनी म्हणजे जॉईन करण्यासाठी पण मला रिक्वेस्ट वगैरे केले, पण सध्या म्हणजे पोरं आपली फुल आहेत ग्रुपमध्ये, त्यामुळे मी त्यांना होल्ड केलं, जरा बोललो की जरा थांबा, अजून आपल्याला करायचं, आपल्याला मोठा ग्रुप बनवायचा आहे खूप. पण सध्याच्या घडीला आपण एकदमच असे सगळ्यांना हे करू नये, पण शिकायचं असेल तर नक्की तुम्हाला मी बोलवेन आणि आपण करू. तर भाई आज थोडं वेगळं आहे, कारण मी आज माझ्या फोनमध्ये शूट नाही करत आहे. तर आज भाई तुम्हाला मी दाखवतो मिररमध्ये, बघा कुठला फोन आहे. हा बघा, I Phone 16 plus आपल्या बादशाने घेतलाय. भाई आर्यन भाईने I Phone 16 plus घेतलाय मागच्या संडेला. तर मी पण गेलेलो, पण खूप खूप गडबड होती, घाई गडबड, म्हणून मला काय ब्लॉग वगैरे शूट नाही केला. आम्ही लोक किती 9 9:30 वाजता काहीतरी रात्री जाऊन आम्ही फोन घेऊन आलो. तर आम्ही जास्त काही क्लिप वगैरे घेता नाही आले मला, आणि म्हणजे क्लिप घेतलेच नाही की जास्त काय घेतलेच नाही, फोटो वगैरे नाही काढले, 2-4 काय काढले ते. आणि फोन घेतला धावपळीत जाऊन पटापट पटापट. आणि भाई नवीन फोन बघा, बॉडी बघा फक्त फोनची, एकदम कडक. आणि सेकंड आजच्या ब्लॉगचा म्हणजे एक पॉईंट होता की आपला भाई कधी आज आपला भाई आज फायनली केस कापायला रेडी झालाय. तर आज आपल्याला भाईसोबत जायचंय पार्लरमध्ये, सलून नाही पार्लरमध्ये. भाई पार्लरमध्ये चाललाय आज पहिल्यांदा, घेतलं पण. मम्मी चाय पिते मला न सांगता. तर भाई आज पार्लरमध्ये केस कापायला जाणार, तर तुम्ही बघूया भाई काय हेअरस्टाईल करतायत आज पहिल्यांदा. केस बघा भाईची, नवीन फोन, नवीन फोन आणि नवीन हेअरस्टाईल आजच्या ब्लॉगचा कंटेंट आहे आपला. <laughs> चला मी पण चाय पितो, खाऊ आपण आणि मग निघूया.
तर पब्लिक निघालोय आणि आपण बघूया आता कुठे पार्लर. आम्ही ठरवून नाही असं ठेवलंय की इथंच जायचं तिथंच जायचं. तर बघूया आपण कुठला चांगला भेटतोय पार्लर, त्याच्याकडे आपल्याला जायचंय आणि आपण बघूया. आणि आता तुम्ही ऐकत असाल मी एवढा गाडीवर आहे तरी एवढा क्लिअर कसा आवाज येतो. तर भाई ह्या iPhone 16 प्लसचा हा फीचर आहे. जर कोणी घेतला नसेल किंवा असेल कोणाची घ्यायची इच्छा असेल तर भाई जाम प्रो लेवलचं जाम फीचर्स दिले त्याच्यामध्ये. आता हे पूर्ण नॉईस पूर्ण बाजूचं आहे ना, ते पूर्ण ते लोक म्हणजे घालून टाकायचं पूर्ण त्यांनी ऑप्शन दिलंय की भाई एकदम आवळे बिवे ट्रॅव्हलिंग करताना आजूबाजूला क्राऊड जास्त असेल तर तुम्ही जर बोलला बिलला तर तेव्हा तुमचा आवाज कसा फाटका येतो. भाई हा एक फीचर. जेव्हा पण गाडीवर असतो तेव्हा भाई आर्यन भाईच्या फोनमध्ये आपला शूट असतो. चला भाई नवरात्रीची तयारी फुल जोश. जागेवर थांबलोय, इथं पुढंच एक सलून आहे, तिकडे जाऊन येतो विचारून, कारण पाऊस पण आलाय म्हणून आम्हाला रस्त्यात जे एक सलून भेटलं तिकडे आम्ही थांबलोय. आता पहिला आज जाऊन बघूया आपण. आता ज्याच्याकडे गेलेलो 1 तास लागल बोलला वेटिंगला, मग आता आम्ही जरा थांबलो साईडला आणि दुसरीकडे बघूया. 1 तास थांबायला वेळ नाही आपल्याकडे. नंबर किती? बघ याच्यातले.
40 rupees.
ही बाईने हेअरस्टाईल फायनल केली आहे, तर बघूया. हम्म?
भाई, याचं बेसिंग मध्ये डोकं बुडवायचं आता.
चांगलं वाटत नाही का सर?
कमेंट करून सांगा.
नक्की सांगा.
चला निघालो भावांनो, निघालो. बघून ठेवा नाव. केस सेट नाही केलेत भाईने. एंजल्स सलून आहे मद्रास टॉकीज, इथून आपला स्टेशनचा रस्ता आहे. भाई चलो. तर झाले केस बिस कापलेत भावानी, फुल खर्च केलाय पैशा, केसांवर फुल खर्च केलाय भावानी. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स कसा होता तो घरी जाऊन आपण बोलू. आता आपण पहिला नेऊया घरी जायला, कारण पावसाचा काय भरोसा नाही भाई. घरातून निघताना एवढा आकाश होता साफ एकदम, आणि आम्ही जॅकेट बिकेट काही घेतला नाही. आणि बाई पडला पाऊस, मजबूत पडला रस्ता.
अरे आणि भाई पब्लिक, तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायची माझ्या डोक्यातनं निघूनच गेली, पण ती आता नको, घाई गडबडीत मी फुरसतमध्ये घरी जाऊन तुम्हाला सांगेन ती गोष्ट. लय लय इम्पॉर्टंट गोष्ट आहे, लय इम्पॉर्टंट गोष्ट जी तुम्हाला मी घरी जाऊन सांगेल आणि जी तुमच्या प्रेमामुळे जी गोष्ट झाली आहे ती तुम्हाला घरी जाऊन मी सांगेन. घरी जाऊन आपण बोलूया. चला. अरे हम्म? यो यो फादर.
औषध पिते, औषध.
औषध, औषध कसलं औषध आहे? खोकल्याचं?
तब्येत ठीक नाही, पाय बी जॉईंट दुखतात ना, मुंब्र्याच्या दवाचं औषध आहे, मुंब्र्याच्या डॉक्टरचं.
तर घरी आलोय, हे पोरं कसली वाजवतात ते सगळे बाहेर, आमच्या बघूनच त्यांना फुल वाजवायचं येडच लागलंय. आता बाई गल्लीमध्येच काय ना काय त्यांनी ढोल बिल बनवलेले आहेत, ते करून वाजवतात ते मस्तपैकी. आणि बस आलो घरी. आता भाई आपला तयारी करतोय, केस बिस सेट करतोय जरा, तर आला की आपण बोलूया मग. तर भाई आलाय, भाई पूर्ण सेट होऊन. केस बघा, दाखव ती साईड, दाखव ती साईड, दाखव बाहेरची साईड.
हे वरती काय?
<laughs> तर झालं, भाईने केस कापली फायनल. तर केस बिस कापून झालेत भाईची आणि
सेट झाले नाही.
आणि सर्वात पहिल्यांदा एक महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जी सांगायची होती राहून गेली, ती म्हणजे आपले 500 Subscribers पूर्ण झालेत.
त्यासाठी खूप मनापासून सगळ्यांचे धन्यवाद करतो, आभार मानतो की भाई, म्हणजे मी बोललो, जो व्लॉग टाकायच्या आधी मी बोललो की भाई 10 राहिलेले सबस्क्रायबर करून टाका जे असतील त्यांनी, आणि फायनली झालेत आपले 500. 500 पण नाही, आपले जे दोन व्लॉग नंतर आपण लास्टच्या ऑर्डरचे टाकले त्यानंतर आता जवळजवळ 600 सबस्क्रायबर आपले क्रॉस झालेले आहेत. आणि म्हणजे 500ची एक्सपेक्टेशन करत करत डायरेक्ट अनएक्सपेक्टली डायरेक्ट 600 क्रॉस झाले भाई. त्यासाठी खूप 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 thank you. आणि असंच मोटिवेशन देत राहा मला आणि असंच सपोर्ट करत राहा. त्यासाठी खरंच म्हणजे मनापासून मी एवढा खुश झालो बघून की भाई असाच सपोर्ट ठेवा बस. आणि आपले असे व्लॉग येत राहतील, नक्की कंटिन्यू करेन मी व्लॉग. आणि आता डेली लाईफस्टाईलवर केलेलं पण कसं कंटिन्यू व्लॉग नाही बनवतायत, पण आपले जे मेन मेन असे जे ऑर्डरचे झाले, मी फिरायला गेलो ते झाले, फॅमिली टाइम वाले झाले. आज पण असाच एक टाइमपास म्हणून आम्ही गेलो आणि बोललो भाई आज व्लॉग बनवूया, कारण आम्ही ऍक्च्युली फोन घ्यायला गेलेलो त्या टायमिंगला बनवणार होतो, पण खूप खूप गडबड झाली. बोललो परत तिकडे जाऊन भेटेल नाही भेटेल, स्टोअर बंद होईल, तर बोललो उगाच फ्लॉप जाण्यापेक्षा बोललो आम्ही व्लॉगच शूट नाही केला त्या टायमिंग. आणि भाई तुझा एक्सपिरियन्स सांग, केस कापली पहिल्यांदा चांगल्या पार्लर मध्ये.
नाही, खूप छान वाटलं. असं काय एकदम असं वेगळं नाही काय.
भाई आमचा साहेबान भाई असतात तर 4 जणांचे केस कापून झाले असते एवढ्यात. भाई, आमचा लोकल, मी पण कालच कापून आले केस त्याच्याकडनं. आणि आर्यनला पण बोलला की एकदा ट्राय करू पार्लर मध्ये जाऊन कसं काय वाटतं. एक्सपिरियन्स काय नाही, फक्त जे काम फास्ट होतं आपल्या लोकल सलून मध्ये ते तिकडे आरामात होतं आणि फुल पद्धतशीर होतं एकदम. मालिश बिलिश, हेअर वॉश वगैरे ते तुम्ही बघितलंच कसं काय वगैरे, ते तेच होतं, त्याचाच पैसा आहे सगळा. आणि चांगला होता, स्टाफ पण चांगला होता. एंजल ना?
एंजल्स
हा, तर विजिट करा, रिझनेबल आहे एकदम, पण महाग नाही, रिझनेबल आहे. आणि त्यांच्याकडे पण खूप सारे व्हरायटीज वगैरे नाहीत केस हेअरस्टाईल बद्दल किंवा अजून नेल आर्ट आहेत, मेहंदी आहे लग्नाचे वगैरे, तर चांगलं आहे. मेंबरशिपचं पण ऑप्शन आहे त्यांच्याकडे, ते कधी विजिट केलात तर तुम्हाला ते सांगतीलच. तर मी काय घेतलं नाही, आम्हाला एक्सप्लेन केलं त्यांनी. तर बघा आपण बघू नेक्स्ट टाइम तिकडे गेलो तर तिकडे सही, नाही तर दुसरीकडे पण ट्राय करू. मला पण जरा करायचे थोडे जरा केसांचे. तर बस हेच आजच्या व्लॉगचं बोलतात ना मेन पार्ट हाच होता. भाईने केस कापली, भाईचा मोबाईल आला आणि आपले 500 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. त्यासाठी परत एकदा मनापासून thank you. असाच सपोर्ट, असंच प्रेम राहू द्या. आपले व्लॉग बघत राहा सगळेजण, लाईक शेअर कमेंट करत राहा. आणि जसं
सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, ज्यांनी केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा.
नक्कीच करा.
आपल्याला अजून खूप बोललो ना, खूप मोठी जर्नी करायची अजून.
तर नक्की तुम्ही करा, सपोर्ट असाच ठेवा. बस एवढंच बोलतो. आता बघूया, आता देवीचे कॉल म्हणजे देवी आगमनाचे कॉल वगैरे आलेले आहेत. आम्ही डन कुठलाच केला नाही. आता जवळजवळ आहेत म्हणजे एक 4-5 दिवस बाकी आहेत. त्या दरम्यान जर डन झाला कुठला कॉल तर मी नक्की त्याचा व्लॉग शूट करेन. आपण ऑर्डरला जशी मचवली तशी पुन्हा एकदा मचवूया. आणि बस असंच बोलतो तोवर असेच आपले ज्यांनी जुने ब्लॉग बघितले असेल त्यांनी जुने ब्लॉग पण बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कसे वाटतात ब्लॉग तुम्हाला. आणि भेटू पुन्हा कडकवाल्या आपल्या ब्लॉगमध्ये. तोवर tata, bye bye, good night. चला, गुड नाईट.